प्रश्न आहे, कोणत्या साली ऑल इंडिया रेडिओ हे नाव बदलून आकाशवाणी असे करण्यात आले? पर्याय आहेत, पर्याय ए एकोणीसशे त्रेपन्न साली, बी एकोणीसशे सत्तावन्न, सी एकोणीसशे साठ आणि डी एकोणीसशे त्रेसष्ट. कोणत्या साली ऑल इंडियाचे नाव बदलून आकाशवाणी करण्यात आले? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी एकोणीसशे सत्तावन्न साली. प्रश्न आहे, टपाल सेवेतील पिनकोड किती अंकाचा असतो? टपाल सेवेतील पिनकोड किती अंकाचा असतो? पर्याय ए सहा, बी पाच, सी चार आणि डी आठ. टपाल सेवेतील पिनकोड किती अंकाचा असतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए सहा. प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी दूरदर्शन सेवेस प्रारंभ झाला? दूरदर्शन सेवेस प्रारंभ झाला. पर्याय ए मुंबई, बी दिल्ली, सी पुणे आणि डी कोलकाता. भारतात सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी दूरदर्शन सेवेस प्रारंभ झाला? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी दिल्ली. प्रश्न आहे, भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? पर्याय ए एकोणीसशे चोपन्न, बी एकोणीसशे बावन्न, सी एकोणीसशे पन्नास आणि डी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भारतरत्न हा पुरस्कार केव्हापासून दिला जात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए एकोणीसशे चोपन्न. प्रश्न आहे, भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी कोणती? पर्याय ए मुंबई, बी कोलकाता, सी दिल्ली आणि डी गांधीनगर. भारताची राजधानी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी दिल्ली. प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती भवन कोठे आहे? भारताचे राष्ट्रपती भवन कोठे आहे? पर्याय ए चंदीगड, बी गांधीनगर, सी रांची आणि डी दिल्ली. भारताचे राष्ट्रपती भवन कोठे आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी दिल्ली.
प्रश्न आहे, भारताची संसद कोणत्या ठिकाणी आहे? भारताची संसद कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए मुंबई, बी दिल्ली, सी गांधीनगर आणि डी नागपूर. भारताची संसद कोणत्या ठिकाणी आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी दिल्ली. प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या शहरात आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या शहरात आहे? पर्याय ए चंदीगड, बी दिल्ली, सी मुंबई आणि डी हैदराबाद. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी दिल्ली. प्रश्न आहे, डमडम विमानतळ कोणत्या राज्यात आहे? डमडम विमानतळ कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी पश्चिम बंगाल आणि डी गुजरात. डमडम विमानतळ कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, क्रिकेटचे ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? पर्याय ए कोलकाता, बी दिल्ली, सी मुंबई आणि डी गांधीनगर. ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए कोलकाता.